नमस्कार, मी वैशाली सावरकर. आपण सर्व दर्शकांचे विदर्भ दर्पणमध्ये स्वागत आहे. पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपल्यासोबत आहे अ, लोकेशजी काळे, जे अ, शिवसेनाचे वरिष्ठ पदाधिकारी तसेच जलालखेडा सर्कलमधले उमेदवार आणि शेतकरी संस्थाचे खरेदी विक्रीचे संचालक. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, आपलं विदर्भ दर्पण न्यूजमध्ये स्वागत आहे.
तुमचंसुद्धा.
अ, सर, तुम्ही आता सध्या खरेदी विक्री शेतकरी संचालकाचे अ, संस्थेचे संचालक आहे, तसेच या राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा कार्यरत आहे, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हे बघा, मी दोन हजार तेवीसमध्ये राजकीय क्षेत्रात प्रवेश केला. त्यानंतर खरेदी विक्री सेवा सहकारी संस्थेमध्ये आमचे वरिष्ठ नेते राजूभाऊ हरणे यांनी मला संधी दिली आणि त्या संधीचं मी सोनंसुद्धा केलं. त्यावेळेस मी सगळ्यात जास्त मतांनी निवडून आलो. विरोधी पार्टीकडे प- प- पूर्ण मतं एक्कावन्न होते आणि आमच्याकडे एक दहा बारा मतं होते, तरीसुद्धा तरीसुद्धा एक्कावन्न मतापैकी छेचाळीस छत्तीस मतं लोकांनी आम्हाला दिले आणि भरघोस मतांनी निवडून दिलं. त्या संधीचं सोनं असं केलं आम्ही की आजपर्यंत ज्यावेळेसपासून नरखेड तहसीलमध्ये सेवा सहकारी संस्थेची स्थापना झाली, बिल्डिंगवरती एकोणीसशे अडुसष्ट लिहिलेलं आहे, परंतु आजपर्यंत कधीही नरखेड क्षेत्रामध्ये सोयाबीनची खरेदी झाली नव्हती. आजपर्यंत कुठल्याही शेतकऱ्याला नाफेडच्या मार्फत जो महाराष्ट्र सरकारचा हमीभाव ठरत होता त्या हमीभावाप्रमाणे कधीही सरकारची सरकारने खरेदी केली नाही. परंतु मी महाराष्ट्र राज्य फेडरेशन मार्केटिंगची आमसभा मुंबईला होती दोन हजार तेवीसला, त्यावेळेस तिथे गेलो. त्यावेळेसचे पणन मंत्री माननीय अब्दुलजी सत्तार साहेब यांच्यासोबत मी प्रश्न मांडला की नरखेडच्या त शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, सोयाबीनची खरेदी झाली पाहिजे. त्यावेळेस त्यांनी माझा आवर्जून वेळ मागितला, मी त्यांना सॉरी त्यांना मी वेळ मागितला वेळ मागितला व पुन्हा त्यांच्या दालनात गेलो. दालनात त्यांना सविस्तर परिस्थिती समजून सांगितली. त्यांनी तो तो शब्द रिमार्क करून ठेवला व आमच्या नरखेडमध्ये मागच्या वर्षी खरेदी विक्रीच्या मार्फत पहिल्यांदा म्हणजे दीडशे ज्याहून स्वातंत्र्य मिळालं असं मिळालं असेल त्यापासून पहिल्यांदा नाफेडमार्फत दहा ते बारा हजार क्विंटल सरकारी हमीभावाने सोयाबीन खरेदी करण्यात आलेली आहे.
सर, असं म्हटलं जाते तुम्ही राजकीय क्षेत्रात कार्यरत असताना राजकारण कमी आणि समाजकारण हे जास्त करतात, याबद्दल काय सांगाल?
हा, समाजकारण करतच आहे मी, कारण की समाजकारणामध्ये आपल्या नरख्या आमच्या जलालखेडा सर्कलमध्ये श्री संत भाकरेबाबा सेवाश्रम चांदणीबर्डी खूप मोठा आश्रम आहे. तिथे मी प्रत्येक कार्यक्रमात सहभागी असतो. प्रत्येक कार्यक्रमातच म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळते लोकांकडनं, चांगला वेगवेगळ्या कार्यक्रमाचे नियोजन करून घेणे हे ते हा सगळा जो कारभार असतो हा मी माननीय आमचे वरिष्ठ नेते राजू हरणे यांच्याच मार्गदर्शनाखालता करत आलेलो आहे.
अ, जलालखेडा सर्कलमध्ये अनेक दावेदार आहात आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता हे बघा, हे युतीचं सरकार आहे. युतीच्या सरकारमध्ये आता कोणाला सीट जाते? माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली व आमचे राजूभाऊ हरणे यांच्या नेतृत्वाखाली जर सीट मला जर मिळाली तर मी शंभर टक्के इलेक्शन लढणार आहे.
अ, राजकीय क्षेत्रामध्ये असताना राजूभाऊ हरणे यांच्या अ, सोबत तुम्ही अ, आहे आता सध्या खंदे कार्यकर्ते म्हणून, तर त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल तुम्ही?
हे बघा, राजू भाऊ हरणे यांचा कामाची पोचपावती म्हणजे त्यांचा जो जनसमुदाय आहे तेच आहे. ते सहा वर्ष सभापती राहिले, सहा वर्षात कोणतंही कोणाचंही मन दुखावलेलं नाही, काही नाही. आजही त्यांना जलालखेडा सर सर्कल हा त्यांचा गड मानला जातो. त्यांच्या विरोधात कोणी उभं राहायलाही म्हणजे विचार करतो. ही आज त्यांच्याच कामाची पावती आहे आणि खंदे समर्थक मी त्यांच्यासोबत पहिलेपासूनच आहे.
अ, तुम्हाला जर पक्षाने उमेदवारी जर दिली अ, निवडणुकीमध्ये तर जुने कार्यकर्ते अ, नाराज होणार का? काय सांगाल याबद्दल?
हे बघा, आता राजकारण म्हणताना जुन्या आणि नवीनचा प्रश्न येत येतोच आहे. हा युतीचं सरकार आहे. युतीच्या सरकारमध्ये तिकीट कोणाला जाते ते महत्त्वाचं आहे. जर आम्हाला तिकीट गेली तर कदाचित नाराज झालेले जे कार्यकर्ते असेल ते आमचे वरिष्ठ नेते राजूभाऊ ते त्यांची समजूत काढेल. त्यानंतर जर दुसऱ्या गटाला तिकीट गेली तर ते माझी समजूत काढेल. पण राजूभाऊ जे म्हणाल ते मी करायला तयार आहे, काही प्रश्न नाही.
अ, जर येत्या निवडणुकीमध्ये तुम्हा उमेदवारी मिळाली आणि जर तुम्हाला भविष्यामध्ये अ, ज एक अ, नागरिकासाठी काही करायची जर अ, संधी मिळाली तर काय भूमिका राहील तुमची जलालखेडा सर्कलमध्ये?
जलालखेडा सर्कलच्या अंतर्गत पंचायत समिती अंतर्गत जेही काही गावं येते त्या गावातला परिपूर्ण विकास करण्याचा प्रयत्न राहील. कसं आहे, बोलून सांगितल्यापेक्षा मी करून दाखवायचा प्रयत्न करेल.
जलालखेडा सर्कलमध्ये अ, या नरखेड तालुक्यातील जलालखेडा सर्कलमधील नागरिकांना या निवडणुकीच्या अनुषंगाने काय तुम्ही अ, संदेश द्याल?
हे बघा, जलालखेडा येथील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मला मिळालेला आहे. त्यांनी सांगितलं आहे की लोकेश तू लढ. माझे जे पितृतुल्य लोक आहेत तिथले, त्यांनी सांगितलं की तू मित्रपरिवार आहे लोकेश, तुला ह्या वेळेला तयारी करायची आहे. मी म्हटलं ठीक आहे भाऊ, तयारी करायचीच आहे. परंतु तिथल्या ज्या लोकांना माहीत आहे का लोकेश जर पंचायत समिती सर्कलमध्ये आला तर प्रत्येक काम हा स्वतः लक्ष टाकून करेल, हे एवढं सांगू शकतो. म्हणून त्यांना माझ्यापासून अपेक्षा आहे.
सर, आपण अ, य- एक युतीमध्ये आहे आणि आता अ, आपल्या आमदाराबद्दल तुम्ही काय सांगाल, त्यांच्या कामाबद्दल काय वाटते तुम्हाला?
हे बघा, आमचे युतीमधले नेतेच माननीय नामदार चरणसिंग ठाकूर साहेब यांच्याबद्दल खूप काही सांगू शकतो. परंतु एक माझ्या जीवनातला असा प्रसंग आहे सामाजिक कार्यक्रम राबवताना की चांदणीबर्डी संस्थान हे खूप मोठं संस्थान आहे. त्या संस्थांमध्ये महाशिवरात्रीला पंधरा ते वीस हजार लोक येत असतात. एकदा मी भाऊ आमदार झाल्यानंतर भाऊंना एक साधं म्हटलं की भाऊ आपला हा रोड करायचा आहे. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता, कोणता टेंडर न काढता, कोणता फॉर्मॅलिटीज न करता डायरेक्ट सांगितलं का तुझा रोड होऊन जाईल. आणि शिवरात्रीला, महाशिवरात्रीला फक्त दहा दिवसाचा वेळ राहिला होता आणि त्यांनी तिसऱ्या दिवशी काम लावून तो तीन ते साडेतीन किलोमीटरचा रोड पूर्ण बुजवला आहे. म्हणजे एकदम लो रोगा लो लोकांना येण्या जाण्यासाठी योग्य रीती वाटचाल करून दिली. आमदार साहेबांचे त्याबद्दलही खूप खूप धन्यवाद आहे. आणि आमदार साहेबांना जो धडाडीचा कार्यक्रम लावले राबवलेला आहे. प्रत्येक गावामध्ये भूमिपूजनाचा, प्रत्येक गावामध्ये व्यवस्थित नाल्या, रोड, हे ते सगळ्या गोष्टीचा जो आमदार साहेब आणि स्वतः ठेकेदारावर लक्ष ठेवून करत आहे की हा रोड कसा झाला रे बाबा, काय झाला, याच्याबद्दल खूपसुद्धा मी त्यांचे आभारी आहे आणि भविष्यात असे आमदार होणे नाही आहे हे तुम्हाला मी सांगू इच्छितो.
अ, आमदाराच्या कामाबद्दल तुम्ही समाधानी आहेत का, काय सांगाल?
खूप समाधानी आहे. असे आमदार लाभणे काटोल विधानसभाला काटोल विधानसभाला खूप अगोदर होते, परंतु यावेळेला लाभलेले आहे, त्याबद्दल त्यांच्या कामाविषयी मी पूर्ण समाधानी आहे. तसंच आमचा सगळा ग्रुप त्यांच्या कामाविषयी समाधानी आहे.
अ, धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी वैशाली सावरकर, विदर्भ दर्पण न्यूज, काटोल.